नमस्कार, मी वैष्णवी. MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहुयात जालन्यातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care.
आता सविस्तर बातम्या. मनसे नेते राज ठाकरे आणि शिवसेना नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्राच्या विकासासाठी एकत्र यावं अशी साद घालणारे होर्डिंग सध्या जालनामध्ये झळकतात. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपशहर प्रमुख डॉक्टर राजेश राऊत यांनी जालन्यामध्ये हे होर्डिंग लावलेत.
महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी एकत्र यावं याबाबत विविध चर्चा सुरू आहे. महाराष्ट्राच्या कल्याणासाठी हे दोन नेते एकत्र आले पाहिजे अशी भावना जालन्यातील काही शिवसैनिकांनी व्यक्त करून दाखवली. त्यातच आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपशहर प्रमुख डॉक्टर राजेश राऊत यांनी राजसाहेब उद्धव साहेब महाराष्ट्राच्या कल्याणाकरता एकत्र या अशी साद घालणारं होर्डिंग शहरात लावलं. त्यामुळे या चर्चेत आणखीन भर पडली आहे. शिवसेना शहर उपप्रमुख डॉक्टर ज्ञानेश्वर राऊत, माजी सभापती वैद्यकीय सेल जालना जीवन खंडागळे, विभाग प्रमुख विठ्ठल पाऊलबुदे, शाखा प्रमुख ज्ञानेश्वर राठोड आदींची यावेळी उपस्थिती होती.
डॉक्टर साहेब, शिवसेनेच्या वतीनं जालन्यात राज साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब एकत्र यावेत यासाठी होर्डिंग्स लागल्या आहेत, तुमच्याकडून होर्डिंग लावण्यात आल्या आहेत. काय नेमकी इच्छा आहे तुमची?
सर, आम्ही जे बॉटम लेवलला वागतो तर जे महाराष्ट्राच्या प्रत्येक जनतेच्या मनामध्ये राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्रित यावे अशी सगळ्याचीच इच्छा आहे. कारण की आपण समाजात उदाहरण पाहता मागे अजितदादा आणि शरदरावजी पवार हे विभक्त झाले आणि आता आपण माध्यमातून ज्या बातम्या ऐकतो की आता अजितदादा आणि श्री शरदरावजी पवार हे एकत्र येण्याचे आपल्याला चिन्ह दिसतात. आणि मागं BJPने बी सांगितलं होतं की आम्ही राष्ट्रवादीची युती करणार नाही, परंतु मागच्या काळात पाहिलं तुम्ही इलेक्शन झाल्याच्या नंतर की अजितदादा हे BJPला अटॅच झाले आणि त्यांनी त्यांचा पक्ष थापला. <clears throat> सगळे काही हे राजकीय मागे आपण राजकीय सांगतो मी, वैयक्तिक नाही, की हे राजकीय दुश्मन होते, परंतु आता राजकारणासाठी आणि जनतेच्या कल्याणासाठी ते एकत्र आले. अशीच इच्छा आहे की जे लोकांच्या मनात नसताना हे BJP आणि राष्ट्रवादीला लोकांनी निवडून दिलं, परंतु लोकांच्या मनामध्ये राजसाहेब आणि उद्धव साहेबांविषयी अतिशय चांगलं प्रेम आहे. आम्ही हे जनतेत वावरत असताना दिसतं, कारण की येणाऱ्या काळामध्ये जनतेला वाटतं जर हे एकत्र आले की पुढील होणारे इलेक्शन हे आपल्या राजसाहेबाच्या आणि उद्धव साहेबाच्या ताब्यात येणार हे जनतेला असं वाटू राहिलं. असं आम्ही खालच्या बॉटम लेवलला वागत असताना आम्हाला कळू राहिलं.
नाव आणि पद सांगा.
मी माजी सभापती आहे, पंचायत समिती सदस्य आहे आणि आता इथं शहर प्रमुख आणि वैद्यकीय सेलचं मी काम करतो उबाठा गटामध्ये.
शनिवारी संध्याकाळच्या सुमारास जालना जिल्ह्यातील खरपुडी गावामध्ये मुसळधार पाऊस झाल्याचं पाहायला मिळालं. पावसामुळे शेताला नाल्याचं स्वरूप मिळालंय.
शनिवारी संध्याकाळी 4 वाजेच्या सुमारास जालना शहर आणि परिसरात मुसळधार पाऊस झाला. जालना शहरातील खरपुडी शिवारामध्ये अतिवृष्टी झाल्यानं शेतात पाणी साचलंय. शिवाय शेताला नाल्याचं स्वरूप आलंय. त्यामुळे या ठिकाणी काम करणाऱ्या शेतकऱ्यांना सुरक्षित ठिकाणी आश्रय द्यावा लागला. एकंदरीत जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस झाल्यानं आता शेती कामाला देखील वेग आलाय.
मुक्ताईनगर इथून निघालेल्या मुक्ताईंच्या दिंडीचा मराठवाड्यात आगमन झालेलं आहे. खानदेश आणि विदर्भ असा प्रवास करत मुक्ताईंचा पालखी सोहळा आज मराठवाड्यात दाखल झालाय.
आषाढी वारीसाठी पंढरपूरच्या दिशेने निघालेल्या मुक्ताईच्या पालखीचा आज जालना जिल्ह्यामध्ये आगमन झालंय. मुक्ताईनगर इथून निघालेल्या पालखीनं खानदेश विदर्भाचा प्रवास करत आज मराठवाड्यामध्ये प्रवेश केलाय. जालना जिल्ह्यात मुक्ताईंच्या पालखीचे मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात स्वागत करण्यात आले. पुढील 2 दिवस मुक्ताईंच्या पालखीचे जालन्यात मुक्काम असणार आहे. मुक्ताईंच्या दिंडी सोहळ्याचे यंदाचे 318वे वर्ष आहे. पंढरपूरमध्ये दाखल होणारी ही पहिली दिंडी हा मुक्ताईच्या पालखीचा मान आहे. मुक्ताईंची पालखी सोहळ्यामध्ये 6 जून रोजी मुक्ताईनगर इथून प्रस्थान झाला होता. 30 दिवसांच्या प्रवासानंतर मुक्ताईंचा पालखी सोहळा पंढरपूर इथे दाखल होणार आहे. या पालखी सोहळ्याला 3 दशकांची परंपरा असून प्रतिकूल परिस्थितीत परकीय सत्तेमध्ये सतत कोरोनाच्या कालखंडामध्ये हा न थांबलेला पालखी सोहळा आहे. या पालखी सोहळ्याने खानदेश विदर्भाचा प्रवास करून आज जालना जिल्ह्यामध्ये प्रवेश केला आहे. पुढील 4 ते 6 दिवस हा पालखी सोहळा मुक्काम जालना जिल्ह्यामध्ये असणार आहे. हा पालखी सोहळा गोदावरीचं स्नान करून जालना जिल्ह्याचा निरोप घेऊन बीड जिल्ह्यात प्रवेश करणार असल्याची माहिती पालखी प्रमुख रवींद्र महाराज हरणे यांनी दिली आहे. पंढरपूरला दरवर्षी आम्ही एवढेच मागतो की ही वारी आमच्या जीवनामध्ये अखंड राहावी, महाराष्ट्रात भरपूर पाऊस पडावा, शेतकरी समृद्ध व्हावा, शेतकरी सुखी व्हावा असं मागणं आम्ही पांडुरंगाच्या चरणी मागत असल्याची प्रतिक्रिया महाराजांनी दिली आहे.
आई मुक्ताईच्या पालखीचं आज मराठवाड्यामध्ये आगमन झालेलं आहे. खरं तर खानदेश विदर्भाचा प्रवास केल्यानंतर आज मराठवाड्यात पालखीचा प्रवेश होतोय. काय सांगाल, किती वर्ष आहे आणि काय?
आदिशक्ती मुक्ताईंचा हा पालखी सोहळा दिनांक 6 जूनला जळगाव जिल्ह्यातून त्यांनी प्रस्थान केलं. 30 दिवसाच्या प्रवासामध्ये 2 दिवसात जळगाव जिल्ह्यामध्ये चालतो, 8 दिवस बुलढाणा जिल्ह्यातून चालतो. जालना जिल्ह्यामध्ये जवळजवळ हा 5 ते 6 दिवस असतो. बीड जिल्ह्यामध्ये 7 दिवस, धाराशिवमध्ये 4 आणि सोलापूरमध्ये 4 असा 30 दिवसाचा प्रवास करून पंढरपूरला हा सोहळा पोहोचतो. महाराष्ट्रातील हा 7 मानाच्या ज्या काही पालख्या आहेत, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम, त्यामध्ये श्री संत म्हणून एकमेव असलेल्या मुक्ताबाईंचा पालखी सोहळा आहे. विदर्भ, marathwada, खानदेश, मध्य प्रदेश या भौगोलिक प्रदेशातून निघणारा पालखी सोहळा आहे. 317 वर्षाची प्रदीर्घ परंपरा या पालखी सोहळ्याला आहे, 3 शतकाची. प्रतिकूल परिस्थितीमध्ये, परकीय सत्तेमध्ये, कोरोनाच्या कालखंडामध्ये हा न थांबलेला पालखी सोहळा आहे. अखंड वारी करणारा हा मुक्ताबाईंचा पालखी सोहळा आज जालना जिल्ह्यामध्ये विदर्भाचा प्रवास करून जालना जिल्ह्यामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. 4 ते 6 दिवस हा पालखी सोहळा आज जालना जिल्ह्यात चालेल. गोदावरीचं स्नान करून जालना जिल्ह्याचा निरोप करून घेऊन हा पालखी सोहळा बीड जिल्ह्यामध्ये प्रवेश करेल. आणि जवळजवळ अनेक घाट, म्हणजे अजिंठा घाट आहे आमचा बुलढाण्याचा, राजूरचा आणि भूमचा म्हणजे कुंथलगिरीचा घाट आहे, केळवदचा घाट आहे, असे 4-5 घाट पार करून भला मोठा 30 दिवसाचा प्रवास, 600 किलोमीटरचा प्रवास करून महाराष्ट्रातील सर्वात आधी निघणारा आणि आधी पोहोचणारा पंढरपूरमध्ये हा महाराष्ट्रातील एकमेव पालखी सोहळा आहे. हा पालखी सोहळा पंढरपूरला पोहोचल्यानंतर त्याचं वैशिष्ट्य आहे स्वतंत्र. तो सगळ्या संतांना घेण्याकरता वाखरीला जातो आणि सगळ्या संतांना सन्मानाने पंढरपूरमध्ये प्रवेश करून देतो. असा हा अनेक वर्षाची परंपरा असलेला आगळा आणि वेगळा पालखी सोहळा जालना जिल्ह्यामध्ये त्याचं उत्स्फूर्त स्वागत जालना शहरातील लोकांनी केलेलं आहे. आणि पुढे सुद्धा तो पांझरापोळ आणि आपल्या काजळा फाट्यावर हा मुक्कामाला राहणार आहे.
महाराज, तुम्ही म्हटल्याप्रमाणे पहिला मान मुक्ताईंच्या पालखीचा आहे पंढरपूर, याच्या मागची मग नेमकी काय भावना आहेत, काय तुम्हाला?
ज्या कालखंडामध्ये स्त्रियांना शूद्राचा दर्जा होता त्या कालखंडामध्ये मुक्ताबाईंनी फार मोठी महिलांकरता, स्त्रियांकरता फार मोठी क्रांती केली. आणि मग सगळ्या संतांनी ज्ञानोबारायांना ताटीच्या बाहेर काढण्याचं काम असेल, नामदेवरायांचा गर्व परिहार असेल आणि चांगदेव महाराजांना खऱ्या अर्थाने त्यांच्या स्वरूपाची ओळख करून देण्याच्या संदर्भामध्ये विचार असेल, हा लहानशा मुक्ताबाईंनी सगळ्या संतांना एक भला मोठा विचार दिल्यामुळं सगळ्या संतांनी मुक्ताबाईचं स्थान सर्वत्र वरिष्ठ आदिशक्ती असं केल्यामुळं या सोहळ्याला सर्व संत परंपरेमध्ये एक वेगळा मान आहे आणि त्याचीच परंपरा म्हणून या सोहळ्याला सामोरे जाण्याचा मान मिळालेला आहे.
पंढरपूरला पोहोचल्यानंतर काय याचना वगैरे करणार आहात आपण?
पांडुरंगाला आम्ही दरवर्षी एवढंच मागतो की हीच व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वारकरी वारी चुकोनी देरी. ही वारी आमच्या जीवनामध्ये अखंड राहावी. महाराष्ट्रातील नव्हे सर्व विश्वातील, कारण विश्वात्मक भाव या संतांचा असल्यामुळं सर्वत्र सुखेन संतु सर्वे संतु निरामया, सर्वे भद्राणी पश्यंती मा कशी दुःखं आपनुयात. सर्वांशी सुखलाभ व्हावे, तैशी आरोग्य संपदा व्हावे, कल्याण सर्वांचे, कोणी दुःखी असू नये. महाराष्ट्रातील बलिराजा हा शेतकरी भरपूर पाऊस पडावा, तो समृद्ध असावा, वारकऱ्या जीवनामध्ये साधना व्हावी, कारण वारकऱ्यांना खऱ्या अर्थाने साथ देणारा शेतकरी आहे आणि तो शेतकरी सुखी व्हावा. तो सुखी होण्याकरता भरपूर पर्जन्य पडावं, सरकारने त्यांच्या पिकाला भाव द्यावा आणि सगळे गुण्या गोविंदाने महाराष्ट्रामध्ये सगळ्या जनतेने एकात्म भावनेने राहावं, ही पांडुरंगाचरणी प्रार्थना आहे.
ढवळेश्वर परिसरातील बालाजी चौक ते राजूर चौफुली पर्यंतचा रोड अत्यंत खराब झाला असून दररोज या रस्त्यावर अपघात होत आहेत. वारंवार तक्रार करूनही दखल न घेतल्यानं तेथील नागरिक आता महानगरपालिकेच्या कारभाराला वैतागले.
जालना शहरातील अनेक भागातील रस्त्यांचे सिमेंट काँक्रिटीकरण करण्यात आले, मात्र अनेक रस्ते उखडल्यानं त्यावर डांबर आथरण्याची नामुष्की महानगरपालिकेवर ओढावली आहे. अनेक रस्ते आजही देखभाल दुरुस्तीपासून कोसो दूर आहेत. त्यातील बालाजी चौक ते राजूर चौफुली हा महत्त्वाचा आणि रहदारीचा रस्ता असून या रस्त्यांची ढवळेश्वर भागात झालेली दुरवस्था ही अत्यंत वाईट आहे. दररोज या रस्त्यावर छोटे मोठे अपघात घडत असतात. 2 ते 3 दिवसांपूर्वी पडलेल्या पावसामुळे या रस्त्यावर पडलेल्या महाकाय खड्ड्यांमध्ये पाणी साचलं असून या रस्त्याला तलावाचं स्वरूप प्राप्त झालंय. इथून ये जा करणं मोठं अवघड होऊन बसलंय. या रस्त्यावरून जाताना खड्ड्यात साचलेल्या पाण्याचा अंदाज येत नसल्यामुळे दररोज अपघात घडू लागलेत. याबाबत वारंवार ओरड होऊनही महानगरपालिका प्रशासन झोपेचं सोंग तर घेत नाही ना, असा प्रश्न आता निर्माण होऊ लागलाय. महानगरपालिका प्रशासनानं वेळीच या रस्त्यांकडे लक्ष दिले नाही तर येणाऱ्या काळात मोठे रस्ता रोको आंदोलन किंवा धरणा आंदोलन करण्याचा इशारा येथील स्थानिक नागरिकांनी दिलाय.
नाव सांगा. ढवळेश्वर हा जो परिसर आहे, इथे बराचसा रोड असा खराब झालेला आहे, बरेचसे ऍक्सिडेंट होतात. आपण इकडचे रहिवासी असाल, काय सांगाल?
माझं नाव विष्णू आसाराम मोरे, विष्णू पंत मोरे, मला जास्त पंत नावानं ओळखतात. आणि हा जो रोड आहे, या रोडची इतकी समस्या सध्या गंभीर झालेली आहे की अगदी मृतावस्थेत हा रोड झालेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आजची चतुर्थी आहे. आज चतुर्थीच्या कारणानं जे गणेश भक्त राजूरला जात होते, रात्री कमीत कमी 5-6 लोक या गड्ड्यात पडले. काहीचे हात मोडले, कोणाचं पाय मोडलं, कोणी काय काय, म्हणजे असं बऱ्याच ठिकाणी आम्ही हे उचलू उचलू वैतागलो आता इथं. आणि प्रशासनाला आम्ही कमीत कमी माजी नगरसेवक जीवन भैया सले यांनी 50 ते 100 वेळेस तक्रार केल्या. माननीय सौद साहेबाकडे केली, इंजिनियर वर्षा गायकवाड मॅडमकडे तक्रार केली, पुन्हा खांडेकर साहेबाकडे तक्रार केली. या तक्रारीची कोणी महानगरपालिका दखलच घेईना. अगदी असं झालेलं आहे आम्हाला की करावं तर काय करावं, आम्हाला जाण्या येण्याची इतकी अडचण आणि इतकी तकलीफ आहे. आता समोर श्रावण महिना येतोय, त्या श्रावण महिन्यामध्ये हा इथं ढवळेश्वर महादेव मंदिर आहे. त्या ढवळेश्वर महादेव मंदिराकडे रोजचे 1,500-2,000 लोक रोजचे दर्शनाकरिता येतात. उद्याच्याला जर काही झालं तर काय माणसं मेल्याच्या नंतरच हा रोड बनवायचा आहे का तुम्हाला? जर असं प्रशासनाला तर आम्हाला कळवावं, नसता मग आमच्या हिशोबाने आम्ही करून घेऊ. माझी कळकळीची विनंती आहे सरकारला आणि महानगरपालिकेला की हा लवकरात लवकर हा रोड त्यांनी दुरुस्त करावा. जीवन भैया सले यांनी कमीत कमी 100 वेळेस तक्रार करून थकले, ते पण थकलेत आता, त्यांची हद्द झालेली आहे आणि आता एकच रस्ता रोकोचं हत्यार आम्ही उपासणार आहे.
आणि तुम्ही ढवळेश्वर इथे राहता, हा रोड एकदम खराब झाला, काय सांगाल?
हा हा, रोड एकदम खराब झाला ढवळेश्वरचा एकदम. माझं नाव विष्णू सुपडाई जसाळ, मी रहिवासी टल्लाचे ढवळेश्वरचा. ते रोडचा लय अपघात होतो रस्ता. लहान मुलाला तर चालता येत नाही, आया बहिणीला चालता येत नाही त्यातून, त्यांच्या गुडघ्याच्या वर लगे पाणी येतं लगे. आणि रात्री लाईट गेल्यावर तर मग बंदच होऊन ट्रॅफिक बंद होऊन जाते लगे आमची माणसं चालण्याची.
काय मागणी तुमची?
आमची आता एवढंच आमचा रोड चौफुली लोक रोड बनवून द्यावं, नाक्या भोकरदन नाक्यापासून तर चौफुली लोक, नाही तर मग इकडल्या बाया घ्या मोर्चा गिर्चा काढतील, आंदोलन करतील, मग ते मग सरकारच्या उपोषणाला बसन.
जालना शहरात महानगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या आशीर्वादामुळे अनेक ठिकाणी बेकायदा होल्डिंग्स लावण्यात आलेत. त्यातील काही क्लासेसवर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची कृपा दाखवल्यानं रस्त्यावर अतिक्रमण करून या क्लासेस धारकांकडून होल्डिंग लावले जात आहेत.
जालना शहरात अवैध होल्डिंग काढण्यासाठी महानगरपालिका प्रशासनाकडून कारवाया केल्या जात आहेत. मात्र या कारवाईनंतर पुन्हा पुन्हा शहरात अवैध होल्डिंग झळकू लागतात. त्यातच आता शहरातील खासगी कोचिंग क्लासेसवाल्यांनी देखील रस्त्याच्या बाजूला अतिक्रमण करत होल्डिंग लावण्याचा सपाटा सुरू केला आहे. अंबड रोडवरील उंची कॉम्प्लेक्स परिसरामध्ये कोचिंग क्लासेसकडून अशाच पद्धतीने होल्डिंग लावण्यात आले आहेत. त्यामुळे महानगरपालिका प्रशासन अशा बेकायदा अतिक्रमण करून होल्डिंग लावणाऱ्या आणि जाहिरात करून घेणाऱ्या क्लासेस मालकावर कारवाई करणार का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. साहिल पाटीलसह bureau report, MCN news, Jalna.
वेळ झाली आहे जालना बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बेटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, CBSE pattern, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी LKG ते 9वी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. NCERTच्या धर्तीवर CBSE पॅटर्नची सुविधा उपलब्ध, अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या.
Kothari international dream school, JES महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क 9673236007 किंवा 9067791007.
देवगिरी इंग्लिश हायस्कूल जालना येथे शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी नर्सरी ते इयत्ता 10वीपर्यंत प्रवेश देणे सुरू. आमची वैशिष्ट्ये: सर्व सुविधांनी युक्त नवीन इमारत, विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी प्रशस्त मैदान, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, उच्च शिक्षित कुशल शिक्षक वर्ग, मर्यादित प्रवेश, वेळोवेळी शैक्षणिक सहलीचं आयोजन. देवगिरी इंग्लिश स्कूलचा 10वीचा 100% निकाल. नेहमीची परंपरा कायम राखत यावर्षी देखील 10वीचा निकाल 100%. आमचा पत्ता: देवगिरी इंग्लिश हायस्कूल, गायत्री लॉन्सच्या पाठीमागे, अंबड चौफुली, जालना. प्रवेशासाठी संपर्क 9623756132 आणि 9028943704 आणि 9371261777.
दादा, हे बेस्ट कॉलेज आहे.
पण आम्ही तर आजोबांच्या काळापासून एकाच कॉलेजमध्ये शिकलो.
पण दादा, या कॉलेजमध्ये ऑलराऊंड डेव्हलपमेंट होते.
बाबा, त्या लंडनच्या कंपनीला नकार कळवला बरं का मी. आणि तुझ्या आर्चरीचं काय झालं?
बाबा, पुढच्या महिन्यात तुमचा मुलगा नॅशनल खेळणार आहे.
पण तुमचं नेमकं कॉलेज कोणतं?
JES College Jalna.
Trust matters. Since 6 decades, JES College Jalna.
Sir नमस्कार. इथे कस काय?
हेच ते कॉलेज जिथे माझं स्वप्न पूर्ण झालंय.
Every structure and every activity of JES College leads to an all-round development of students. An esteemed heritage of institutions in Jalna offers education for classes 11th and 12th with arts, science, commerce and MCVC with special emphasis on bifocal courses. Additionally, institution also provide UG program in BA, BSc, BCom and BCA as well. PG program in MA, MSc and MCom align with NEP 2020. It's a legacy of excellence and bright career.
मत्स्योदरी शिक्षण संस्था संचलित अंकुशराव टोपे महाविद्यालय जालना कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालयात प्रवेश देणे सुरू. महाविद्यालयास बँगलोर येथील नॉर्क मार्फत पूर्ण मूल्यांकनात तिसरा सायकल मध्ये अ दर्जा प्राप्त करणारे जालना जिल्ह्यातील प्रथम महाविद्यालय, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या शैक्षणिक अंकेक्षणात अ दर्जा प्राप्त केला असून ISO प्रमाणे 2009 2015 प्रमाणे निसर्गरम्य वातावरणातील महाविद्यालयात आपला प्रवेश आजच निश्चित करा. कनिष्ठ महाविद्यालयात कला, वाणिज्य, विज्ञान आणि HSC vocational साठी 11वी व 12वी वर्गात प्रवेश देणे सुरू आहे. विज्ञान शाखेसाठी क्रॉप सायन्स, इलेक्ट्रॉनिक विषयांची विशेष उपलब्धता. 11वी आणि 12वी साठी व्यवसायाभिमुख courses, accounting, financial and office management, marketing and retail management, logistic material management यासाठी विशेष प्रवेश देणे सुरू. वरिष्ठ महाविद्यालयात BA, BCom, BSc, BCA या वर्गातून नवीन शैक्षणिक धोरणानुसार प्रवेश देणे सुरू आहेत. BA प्रथम वर्षात प्रवेशासाठी आपल्याकडे अनेक विषय उपलब्ध आहेत, जसे की मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, भूगोल, मानसशास्त्र, इतिहास, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, लोकप्रशासन आणि अर्थशास्त्र या सर्व विषयांची उपलब्धता. पदव्युत्तर विभाग MA यासाठी उपलब्ध विषय आहेत मराठी, हिंदी, इंग्रजी, भूगोल, इतिहास, मानसशास्त्र, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, लोकप्रशासन. MCom, MSc संगणक शास्त्रामध्ये प्रवेश देणे सुरू आहे. PhD साठी उपलब्ध संशोधन केंद्र, संशोधन विषय इंग्रजी, भूगोल, मानसशास्त्र, इतिहास, समाजशास्त्र, मराठी, हिंदी, वाणिज्य, लोकप्रशासन, अर्थशास्त्र. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी महाविद्यालयातर्फे विशेष प्रयत्न. क्रीडापटूंसाठी भव्य क्रीडा सुविधा, संगणीकृत ग्रंथालय, मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. आमचा पत्ता मोतीबाग रेल्वे ओव्हरब्रिज जवळ, जुना जालना. प्रवेश माहितीसाठी संपर्क उपप्राचार्य डॉक्टर संजय पाटील, 8275515692.
उपप्राचार्य प्राध्यापक पांडुरंग खोजे, 9421688568. प्राचार्य डॉक्टर दादासाहेब गजहंस, 8788119761. अंकुशराव टोपे महाविद्यालय जालना. प्रवेशासाठी आजच संपर्क करा.